नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला करूया स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे उच्च न्यायालयाचा निर्णय, कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय, पेन्शन बाबतीत अपडेट आले नवीन अपडेट. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे पेन्शन संदर्भातील मोठी बातमी. कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन कालावधी गणना कालावधी संदर्भातील उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या संदर्भात माहिती जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. न्यायालयाच्या आदेशाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना आवश्यक शेअर करा. चला तर पाहूया न्यायालयाच्या आदेशाचे संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. पेन्शन गणनेबाबत माननीय उच्च न्यायालयाचा आदेश, नव्या नियुक्तीचा पूर्वीच्या कालावधीशी काही संबंध नाही, माननीय खंडपीठाने केले स्पष्ट. तर पाहूया पेन्शन गणनेचा सेवा कालावधीच्या संदर्भात माननीय खंडपीठाने काय स्पष्ट केले की काय निर्णय दिलेला आहे. तर पेन्शन संदर्भात सेवा कालावधीच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे, ते आता आपण पाहूया. उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण काय निर्णय दिला? एकदा सेवेतून काढल्यानंतर पुन्हा नव्याने नियुक्ती पूर्वीच्या सेवानियुक्तीशी जोडली जाऊ शकत नाही. तसेच पेन्शन गणनेची सेवा कालावधी माननीय उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. तो निर्णय काय आहे ते आपण पाहूया. माननीय उच्च न्यायालयाने एका प्रकरणात निर्णय दिला आहे. आधी केलेल्या सेवेच्या कालावधीत त्यात जोडण्यात जावा अशी मागणी करण्यात आली होती, एका प्रकरणात करण्यात आली होती. तसेच मागील सेवा समाप्त झाली असेल आणि कालांतराने निवड प्रक्रियेनंतर केलेली पुनर्नियुक्ती पेन्शन गणनेसाठी नव्याने विचारात घेतली जाईल का? आधीच्या कालावधीचा नवा कालावधीच्या पेन्शन गणनेच्या वेळी कोणताही विचार केला जाऊ शकत नाही असे खंडपीठाने स्पष्ट केले आहे. आणि त्यामुळे आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.